केलं. आज मी सातारच्या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. किती विद्यार्थी शिकतात माहिती? 3 लाख. देणगी नाही, फी सवलत. आज 2 लाख 3 लाख विद्यार्थी शिकतात. 33 कॉलेजेस आहेत आणि 300 हायस्कूल आहेत. आज उत्तम रीतीने चालतात. अनेक ठिकाणी अशा संस्था आणि लोकांनी उभ्या केल्या आणि त्यामार्फत महाराष्ट्राची सेवा करण्याची भूमिका घेतली. आज हा दृष्टिकोन मला इंदापूर तालुक्यामध्ये घ्यायचा आहे. इथे काही लोकांना की हल्लीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं, त्यांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं. अपेक्षा ही होती की सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या सत्तेचा वापर इंदापूर तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या आणि तरुणांच्या हिताच्यासाठी ते वापरते. पण हे काम त्यांनी केलं नाही. केंद्र सरकार असो, लाभ हा व्यक्तिशः कसा घेता येईल असा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि याच्याबद्दलची नाराजी आज इंदापूरकरांच्या मनात आहे. ते दुरुस्त करायचं असेल तर या लोकांना निवडणुकीतून झाली पाहिजे. आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच्या आधी 3 वेळेला तुम्ही लोकांनी सुप्रिया सुळे यांना निवडून दिले. देशामध्ये जे एकंदर खासदार आहे त्या खासदारमध्ये हजर असतात, सरकारी चर्चेमध्ये भाग घेतात, लोकांच्या प्रश्नाची मांडणी करतात. त्या पहिल्या 2 आणि म्हणून देशाचं काम जे करतात कशाचीही अपेक्षा करत नाही. कसला एक डाग सुद्धा विरोधकांनी सुद्धा कधी अंगावर टाकला नाही. असं स्वच्छ काम करणारी व्यक्ती पुन्हा एकदा यावेळेला त्यांची खूण बदलली. त्यांची खूण आज तुतारीची आहे. माझी खात्री आहे की हा तुतारीचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाच्या कानात जाईल, त्याच्यात तो जागृती येईल. त्या जागृतीच्या जोरावर जे परिवर्तन करायचे ते परिवर्तन तुमच्या पाठीनं आपण नक्की.
कामाला अप्पासाहेब, त्यांच्याबरोबर सगळे सहकारी, या सगळ्यांच्या मागं पूर्ण ताकदीनं मी स्वतः उभा राहील ही खात्री या ठिकाणी देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.